निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
मुंबई इंदूर नव्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी. मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणार. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प. नव्या रेल्वे मार्गानं प्रवास सुसाट होणार. मुंबई इंदोर नवा रेल्वे मार्ग 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग राहणार आहे. 30 नवीन रेल्वे स्थानकं 2028-29 पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार. 6 जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार. नव्या रेल्वे मार्गानं प्रवास आणखी गतिमान होणार. स्थानिकांना रोजगाराची संधी प्राप्त होणार. मुंबई आणि इंदोर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावरून 30 नवीन स्थानकं बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1,000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडला जाणार आहे. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदोर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याच्यासोबत प्रवासाची गतिशीलता सुधारणार आहे. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी देखील यामुळे वाढणार आहे. निर्णय गतिमान, Rajsatta News bureau, Nashik.
Mumbai आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. 309 किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.